भातकुली पंचायत समितीमधील गणोरी केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उत्तमसरा येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. यात चिमुकल्यांकडून नृत्य, भारूड, आदिवासी नृत्य, शेतकरी नृत्य, लावणी, बालगीत, लोकगीत असे विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. यावेळी शाळेतील शिवराई या चिमुकलीने सादर केलेली एकपात्री मी सावित्री बोलते ही नाटिका सादर केली. लहान वय असूनही मुखपाठ आणि हावभावयुक्त सादरीकरणाने उपस्थित गावकरी आश्चर्यचकित झाले. जिल्हा परिषद शाळेतील असे विद्यार्थी घडतात याबाबत उपस्थित नागरिकांनी कौतुक केले.
त्या सर्व शिक्षकांचं मनपूर्वक कौतुक करतो की अतिशय सुंदर हा कार्यक्रम आयोजित केला आणि चांगली अशी व्यवस्था आज आपल्या इथे त्यांनी जे शाळेत केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचं खरोखर मनपूर्वक कौतुक करतो. मित्रांनो, आज आपल्या शाळेमध्ये हा जो स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होत आहे, त्यामध्ये बौद्धिक विकासाबद्दल तर अभ्यास केलाच पाहिजे, पण त्याचबरोबर शारीरिक.